बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
आणि याचे नखरे चालू आहेत, हे पाहिजे ते पाहिजे.
नमस्कार मंडळी, तर आज ब्लॉग काढण्याचं विशेष कारण असं आहे की कालियामेघ मित्रमंडळच्या राजाला आम्ही आज मानाची सलामी देणार आहोत.
तर आता आम्ही आहोत दानोकरवाडीच्या इथे आणि ते आमची सारी मंडळी बसलेली आहे, तर चला बघूया.
चला, तुम्हाला दाखवते आमच्या पोरी. या, चला, इथून आपण स्टार्ट करूया. ही आहे सोनाली आणि ही आहे सोनाली, हा अनय आहे आणि ही दीदी, आमची दीदी, ही स्मिती दीदी, ही जुई दीदी, ही प्राची दीदी, तू माझी आणि ही रुपाली ताई आहे आणि ही शर्वरी दीदी, पूर्वी दी, क्युटी आणि इकडे हर्षाली दीदी. या तुम्हाला दाखवते पुढे पण. खाली बघ, खाली बघ, खाली बघ. हे सुरेखा आहे, प्रशिक्षक सुद्धा आहे आणि इथे प्राप्ती आहे, गौरी हर्षाली आहे आणि दीक्षिता आणि सोनाली आहे आणि पुढे पण आहेत आमच्या दोन. या. ही एक करावडे आणि ही गौरी आणि माझं नाव दृष्टी. माझं नाव
तर गाईज, आमच्या बाप्पाला सलामी देणार होतो, तर बाप्पा आलेले आहेत. थोड्याच वेळात आता आम्ही ना त्यांना सलामी देणार आहोत. चल बघूया.
तू मोठी आहे.
जवळ राहा जरा, जवळ राहा.
एक तिथे आपल्या इथे द्यायला पाहिजे.
हाय मित्रांनो, आता आम्ही नाश्ता करतो, पुढचा तुम्ही पाहत राहा.
काय नको, वडापाव आहे. वडापाव.
लाईन लावलाय तुम्ही सगळ्यांनी.
क्यूडी.
तर मित्रांनो, आम्हाला रितूनी गाडीवर पिकअप केलेला आहे.
किधर बोले
आता आम्ही चाललोय, आमच्या तिकडे सगळेजण वाट बघतायत.
मित्रांनो, तुम्ही आता बघितलंच असेल, आम्ही आता 5 थर लावून 3 एक्याची सलामी दिली आहे बाप्पाला. आणि आता आम्ही इथे महावीर नगरला आलोय प्रगतीच्या राजाला सलामी देण्यासाठी.
Hirkani Govinda Pathak.
तर इथे आमची मंडळी आहे, आता बघूया काय करतात हे लोक. तर जागाची आम्हाला कमी आहे इकडे खूप. तर इकडे आमचे प्रशिक्षक.
जागेच्या अभावामुळे आमच्या पुढे उभ्या आहेत असं म्हणायला.
तेच काही असू दे. इकडे आमची शर्वरी ताई आहे, प्रीती दीदी, ही छोटी बाबू, हे कोण आहे, सोनाली, हर्षा, इकडे सर्व बसले आहेत. आणि रितू दीदी, जागोताई, जगा नाही आहे जगा, कॅमेरामॅन.
माईक दे, माईक दे, माईक दे. ए अण्णा, तू इथे इथे आण अण्णा तू. मला घेतली नाही ब्लॉग मध्ये. बघा.
अशा लोकांना नाच घ्यायला पाहिजे.
बघा हिला मी आता काय.
म्हणून आमचे व्ह्यूज कमी आहेत.
ए येतात, मी असली की जास्त आहे, समजलात का?
तर हे आमचे प्रशिक्षक आहेत आणि हा त्यांचा बाबू आहे आणि ह्याचे नखरे चालू आहेत, हे पाहिजे ते पाहिजे. तर इकडे पावासाठी रडतोय. मिळाला पाव. हॅपी हॅपी हाय बोल, हाय.
हाय. हाय.
हाय बोल, नाही तर पाव घेईन ना, खाऊन टाकेन, खाऊन टाकेन बोल. बघा आमची मंडळी इथे खायला बसलेली आहे. गॉसिपिंग चालू आहे गाईस या लोकांची. ही आमची गिवडी.
मी कुठून देऊ?
आता आम्ही साईनगरमध्ये साईनगरच्या विघ्नहर्त्याला आलेलो आहोत सलामी द्यायला. हा बघा साईनगरचा विघ्नहर्ता. पोरी सध्या नाचतायत बँजोवर.
त्या साईडला लावतो. इथून चालत जाऊया आपण.
तर मित्रांनो, सर्व आपापल्या घरी गेलेले आहेत आणि आपण हा आजचा ब्लॉग इथेच संपवूया. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढचा ब्लॉग आपण लवकरच आणू. बाय.